नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दैनंदिन जीवनामध्ये काही गोष्टींचे पालन केल्यावर त्याचा आपल्याला अधिकाधिक लाभ होऊ शकतो, अशाच काही गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. सोमवारी आणि एकादशी या दिवशी नारळ फोडू नये, कारण ब्रह्मांडाचे तसेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे. त्या दिवशी नारळ फोडल्यास देवांना मार लागल्याचे दोष आपणास लागतात. दाराशी गाय आल्यास तिला पोळी, अन्न, गूळ न देता हकलू नये, कारण गाय आपले दोष संकट घेण्यासाठी येते. आपले घरातील शिळे अन्न कुत्रे किंवा मुके जनावर यांना जरूर द्यावे. पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य पदरी पडते. दाराशी उन्हाळ्यात कोणी पाणी मागत असल्यास हातचे काम सोडून पाणी द्यावे, कारण उन्हाळ्यात तहानलेल्या व्यक्तीस, मुके जनावरास पाणी देणे किंवा पाजणे हे महापुण्य समजले जाते. रस्त्यावर वृद्ध, अंध, अपंग, आजारी व्यक्तीला मदत हवी असल्यास जरूर करावी. ह्यासारखी पुण्य कमवण्याची संधी नाही. महिलांनी झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा, उभा ठेवू नये. झाडू लक्ष्मी प्रतीक आहे, त्याचा मान ठेवावा. मीठ सांडल्यावर त्याच्यावर पाय पडू नये म्हणून ते स्वच्छ भरून पाण्यात टाकावे. मीठ समुद्रात असते, समुद्रापासून मिळते. लक्ष्मी समुद्रकन्या आहे. लक्ष्मी आणि मिठाचा फार जवळचा संबंध आहे. भर सायंकाळी घरातून तीन वस्तू कुणाला देऊ नये. मीठ, पैसे आणि झाडू ह्या वस्तू लक्ष्मीकारक आहे आणि आपण सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहतो, म्हणून तिला घरातून जाऊ देऊ नये. तसेच दूध, दही आणि ताक ह्या वस्तू गायीपासून प्राप्त होतात, म्हणून ह्याही वस्तू लक्ष्मी स्वरूप आहे. त्या वस्तू सायंकाळी कुणास देऊ नये. आपल्या घरातील देव्हारा बिना कलश स्थापना ठेवू नये. देव्हाऱ्याजवळ डाव्या हाताला कलश स्थापना जरूर असावी. नारळ सोलून कलशावर ठेवावा, त्यात शेंडी ठेवावी. उजव्या बाजूला दीपक ठेवावा. घरातील वडीलधाऱ्यांचा मान ठेवावा. कर्तव्याची जाणीव ठेवावी. कुणी आपणास मदत केलेली विसरू नये. कुणाशीही कपट कारस्थाने वागू नये.
सकाळी लवकर उठावे. महिलांनी अंगणात सडा रांगोळी आणि पुरुषांनी स सूर्यनारायणास पाणी आणि देवाजवळ धूप लावावे. सकाळी एखादा नियम ठेवून चहा घ्यावा. जसे तुळशीला पाणी, दिवा लावून मग चहा घ्यावा. हे सकाळी लवकर करावयाचे काम मग दिवसभर आपल्या पद्धतीने काम करावे. महिलांनी आणि पुरुष यांनी आपले कोणतेही काम चटपट करण्याची सवय ठेवावी. थोड्या वेळाने करावयाचे काम आत्ताच करून मोकळे व्हायची सवय आपणास कंटाळवाणे वाटणार नाही. रोजचे गृहकृत्य हे टाळता येत नाही, पण आवड ठेवून झटपट कामे केल्याने घरात स्वच्छता आणि आपोआपच शांतीही लाभते. वरील पद्धतीत थोडेफार नियमांचे पालन केले तरी आपणास बाकी नियमांची आपोआप सवय होईल आणि लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी वरील उपाय खूप महत्त्वाचे ठरतील.